मातंग समाजाची एक चार पाच दुकानाची तिथे गेली असता तिला चॉकलेटचं आमिष दाखवून दुकानात वळलं आणि 5 वर्षाच्या बालिका अशा घटना ज्याला आमचे अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्सचे या गौर प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे आणि या प्रकरणामध्ये FIR मध्ये 353 हे कलम लागले पाहिजे. अशा प्रकारचे
उपोषण चालू आहे तुमचं एक दिवसीय, काय सांगाल?
मी प्रभाकर वाघमारे, बहुजन भारत पार्टी नांदेड जिल्हा अध्यक्ष. बहुजन भारत पार्टीच्या वतीनं आज जिल्हाधिकाऱ्यासमोर एक दिवसीय उपोषण आहे. मौजे डौर येथे निर्मला केशव गायकवाड या महिलेवर शंकर शिंदे, ज्ञानेश्वर शिंदे, माधव शिंदे, विक्रम शिंदे या गावगुंडांनी तिच्यावर अन्याय करण्याचा, अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. त्या निषेधार्थ आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय उपोषणाला बहुजन भारत पार्टीच्या माध्यमातून बसलेलो आहोत. तशीच एक घटना मारेगाव तालुका किनवट येथे झालेली आहे. त्या किनवटमध्ये जो प्रकार झाला त्या प्रकारचा, त्या घटनेचा निषेध म्हणून ह्या दोन्ही घटनेचा निषेध आम्ही बहुजन भारत पार्टीच्या माध्यमातून करत आहोत. या घटनेची नोंद प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने घेऊन त्वरित या लोकांवर कारवाई करून ह्या कुटुंबाचे शहराच्या ठिकाणी पुनर्वसन करण्यात यावं आणि त्यांना समाज कल्याण अशा ठिकाणावर न्यायभवनाच्या माध्यमातून त्यांना आर्थिक मदत करावी. त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी आणि अन्नवस्त्र या मूलभूत गरजांसाठी प्रशासनाने मदतीचा हात द्यावा, एवढी विनंती आम्ही कायदेशीररित्या आपल्याकडे बहुजन भारत पार्टीच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष या नात्याने सादर करत आहे. मी आपल्या चॅनलचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. जय लहुजी, जय भीम, जय अन्न.